Kolhapur आतील ऐतिहासिक आणि राजेशाही दसरा महोत्सवाला शासनानं यावर्षीपासून राज्य महोत्सवाचा दर्जा दिलाय. छत्रपती शिवाजी महाराज यांनी अफजल खानाचा वध करण्यासाठी वापरलेली वाघनखं या महोत्सवाअंतर्गत Kolhapur आत दाखल झाली आहेत. ही वाघनखं पाहण्यासाठी आज Kolhapur शहरातील काही शाळांच्या विद्यार्थ्यांनी कसबा बावडा इथल्या लक्ष्मी विलास पॅलेस इथं भेट दिली. पण उद्घाटन सोहळा झाल्यानंतरच ही वाघनखं पाहण्यासाठी खुली होणार असल्याचं सांगण्यात आलं. त्यामुळे विद्यार्थ्यांना वाघनखं न पाहताच माघारी फिरावं लागलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खान वधाच्या वेळी दाखवलेली समय सूचकता आणि पराक्रमाचं प्रतीक म्हणून त्यांच्या वाघनखांना अतिशय महत्त्व आहे. लंडन म्युझियममधून राज्य शासनानं ही वाघनखं ताब्यात घेतली असून त्याचं राज्यात ठिकठिकाणी प्रदर्शन भरवलं जात आहे. Kolhapur आतही हे प्रदर्शन होणार आहे. तीन ऑक्टोबरपर्यंत ही वाघनखं Kolhapur आत येतील. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह राज्यस्तरीय नेत्यांच्या प्रमुख उपस्थितीत या वाघनखांचा प्रदर्शन सोहळा होईल असं जाहीर करण्यात आलंय. दरम्यान ही वाघनखं Kolhapur आत दाखल झाली असून ती कसबा बावडा इथल्या लक्ष्मी विलास पॅलेस या राजर्षी शाहू महाराज यांच्या जन्मस्थळी कडेकोट सुरक्षा व्यवस्थेत ठेवण्यात आली आहेत. जिल्ह्यातील प्राथमिक शाळांमधील विद्यार्थ्यांना ही वाघनखं दाखवून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पराक्रमाची गाथा सांगितली जाणार आहे. त्यासाठी आज Kolhapur महापालिकेच्या काही शाळांमधील शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी लक्ष्मी विलास पॅलेस या ठिकाणी वाघनखं पाहण्याच्या उद्देशानं भेट दिली. पण उद्घाटन सोहळ्यानंतरच ही वाघनखं पाहण्यासाठी खुली केली जातील असं सांगितल्यानं विद्यार्थ्यांना परतावं लागलं. जिल्हाधिकारी अमोल येडगे, मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, प्राथमिक शिक्षण अधिकारी मीना शेंडकर यांच्यासह अन्य अधिकाऱ्यांच्या नियोजनातून वाघनखं प्रदर्शन होणार आहे. पाचवी ते दहावीपर्यंतच्या वर्गातील विद्यार्थ्यांना ही वाघनखं आणि त्यांचा इतिहास सांगितला जाणार आहे. दररोज तीनशे विद्यार्थ्यांनी हे प्रदर्शन पाहावं या दृष्टीनं नियोजन केलं जात आहे. विद्यार्थ्यांना हे प्रदर्शन मोफत पाहता येणार आहे, तर अन्य नागरिकांसाठी नाममात्र शुल्क आकारलं जाणार आहे. ही वाघनखं किमान सहा महिने Kolhapur आत ठेवली जाणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह प्रमुख नेत्यांची एकत्रित वेळ मिळाल्यानंतरच या वाघनखांचा प्रदर्शन उद्घाटनाचा कार्यक्रम होणार आहे. अधिकाऱ्यांच्या अंदाजानुसार एक नोव्हेंबरपासूनच ही वाघनखं पाहता येणार आहेत.